कमी साहित्य वापरून आणि कमी मसाला वापरून झणझणीत अशी वांग्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी सात ते आठ वांगी घेतलेली आहेत. वांग्याचा देठाचा भाग मी काढून टाकलेला आहे आणि पाठीमागचा सुद्धा भाग काढलेला आहे, काटेसुद्धा याची काढून टाकलेली आहेत आणि चार भागामध्ये अशा पद्धतीनं कट करून घेतलेले आहेत. वांगी कट केल्यानंतर लगेचच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर मग वांगी काळी पडू शकतात. पाण्यामध्ये अशीच वांगी आपल्याला एक दोन ते तीन मिनिट ठेवून द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे वांगी एका ताटामध्ये काढून घ्यायचे. अगदीच कमी साहित्यामध्ये झणझणीत अशी वांग्याची भाजी आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी दोन चमचे किसलेलं खोबरं घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतलेत, दोन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत छोटे छोटे आणि लसूण घेतलेला आहे दहा बारा पाकळ्या. तर हे लसूण मी सोललेला नाही, असंच लसूण घेतलेलं आहे. तर न सोलतासुद्धा असाच लसूण एकदा तुम्ही घालून बघा फोडणीला, खूप छान अशी भाजी होते. आणि खोबरं इथं मी खिसून घेतलेलं आहे, कारण लवकर बारीक होतं आणि त्याची टेस्टसुद्धा अगदी छान लागते. दोन हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला ह्या फोडणीमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. छान याचं बारीक असं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला इथं तीन ते चार चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. एक चमचा धने जिरे पूड घातलेली आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे, म्हणजे पाव चमचा हळद घातली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी यामध्ये घालायचं, नाहीतर मग आपण सारण वांग्यामध्ये भरल्यानंतर कोरडं सारण असतं ते लवकर बाहेर यायला बघतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, शेंगाच्या कुटामध्ये थोडंसं तेल तरी घालायचं किंवा मग थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हे सारण जे आहे हे वांग्यामध्ये अगदी व्यवस्थित बसलं जातं. आणि अशा पद्धतीनं दाबून आपल्याला वांग्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट भरून घ्यायचं आहे. या अगोदरसुद्धा मी वांग्याची भाजी कुकरमध्ये अगदी पाच मिनिटात कशी बनवायची हे मी दाखवलेली होती. तर ते सुद्धा वांग्याची भाजी तुम्ही करून पहा, अगदी छान होते ते सुद्धा. तर अशाच पद्धतीनं सर्व वांगी मी इथं भरून घेतलेली आहेत. आता यानंतर हे उरलेलं शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपल्याला ह्या वांग्यामध्येच टाकून द्यायचं आहे. आता इथं पातेलं छान गरम झालेलं आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालायचं आहे. आता यामध्ये जिरं आणि मोहरी छान तडतडल्यानंतर मिक्सरवरती काढलेला जो मसाला आहे तो या तेलामध्ये घालायचा आणि छान याला मिक्स करून घ्यायचं.
आता मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. तर त्यासाठी इथं पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धणे जिरे पूड घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि दोन मोठे चमचे इथं मी काळं तिखट घातलेलं आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा लसूण मसाल्यामध्ये आपण भरपूर प्रमाणात मसाले घातलेले असतात, त्यामुळं इथं वांग्याच्या भाजीला जास्त मसाल्याची सुद्धा गरज लागत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक टोमॅटो असं बारीक चिरून मी यामध्ये घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये आपल्याला किंचित थोडंसं मीठ घालायचं आहे. इथं मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे. अगोदरसुद्धा आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये मीठ घातलेलं होतं, तर याचा अंदाज घेऊन आपल्याला मिठाचं प्रमाण यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळं फोडणीला छान तेल सुटतं आणि भाजीसुद्धा अगदी चविष्ट होते. तर कोणत्याही फळभाज्याला असं गरम पाणी घातलं तर भाजीसुद्धा लवकर शिजते आणि त्याच्यावरती छान तर्री येते. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी दोन मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आणि दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे. छान तेल सुटलेलं आहे आणि मसालेसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपल्याला वांगे घालायचे. तर अशी अगदी दररोज आपण भाजी बनवतो अगदी तशीच मी इथं भाजी बनवलेली आहे. यामध्ये वेगळं असं काही घातलेलं नाही, तरीसुद्धा ही भाजी खूप चविष्ट झालेली आहे. आता हे वांगेसुद्धा ह्या फोडणीमध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिक्स झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि तेही पाणी आपल्याला इथं गरमच घालायचं आहे. थंड पाणी अजिबात मी इथं अजिबात मी इथं वापरलेलं नाही. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथं एक वाटी पाणी आपल्याला घालायचं आहे आणि मग नंतर जर तुम्हाला आणखीन पातळ भाजी पाहिजे असेल तर वांगी शिजल्यानंतर तुम्ही घालू शकता. आता वरती झाकण ठेवून आपल्याला हे वांगे अगदी छान असे शिजव शिजवून घ्यायचे. तर कमी गॅसवरती पाच मिनिट मी छान वांगे असे शिजवून घेतलेले आहेत. तर वांगे आपल्याला जास्त शिजवायचे नाही, नाहीतर मग भाजी बेचव होते. थोडंसं कमी शिजल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. वांगीही छान शिजलेली आहेत आणि वरती तेलही छान आलेलं आहे, पण थोडीशी वांग्याची भाजी घट्ट झालेली आहे. तर मी आता इथं पाणी घालणार आहे.
आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण इथं घालू शकतो. आणि थोडा वेळ असाच गॅस ठेवायचा, अगदी कमी गॅसवरती थोडेसे आणखीन तरी येऊ द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. तर तुम्ही पाहू शकता अगदी कमी तेलामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आपली वांग्याची भाजी एकदम छान झालेली आहे. आता इथं थोडंसं उकळी फुटत आहे, तर आता आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा. आता मी हे सर्विंग प्लेटमध्ये काढणार आहे. तर झणझणीत आणि अगदी चवीला अप्रतिम अशी ही वांग्याची भाजी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. अगदी दररोजच्या घाई गडबडीच्या वेळेला सुद्धा पटकन होणारी अशी ही वांग्याची भाजी आहे. आणि आता ही वांग्याची भाजी मी इथं सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपली इथं वांग्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.